नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार 12 जानेवारी. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की मागील 4-5 दिवसात महाराष्ट्रातील काही भागामध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे. जर आपण आजचा विचार करायला गेलो तर आज महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता आज फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश होत आहे. सोबतच सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहत आहे. आपण पाहत असाल तर सोलापूर जिल्ह्याला सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. सोलापूरमधील पंढरपूर, बार्शी, करमाळा सोबतच मोहोळ या भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सोबतच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. लागूनच असलेला बीड जिल्ह्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. तर त्याच्या शेजारी आपण बघायला गेलो तर बीडच्या शेजारी परभणी जिल्हा आहे आणि हिंगोली जिल्हा आहे. परभणी आणि हिंगोलीमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता या जिल्ह्यामध्ये फार कमी आहे. वरच्या साईडला जर आपण पाहायला गेलो वाशिम जिल्हा आणि सोबतच यवतमाळ जिल्हा याच्या जिल्ह्याच्या काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. जास्त करून आपण जर पाहायला गेलं तर वर्ध्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. अमरावती विभागाला सुद्धा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील, पण पावसाची शक्यता येथे सुद्धा फार कमी आहे. जर आपण नीट पाहत असाल तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. जळगाव जिल्ह्याला सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण जर नीट पाहायला गेलो तर आपल्याला अजून जाणवेल पश्चिम महाराष्ट्रातील अहमदनगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असू तर अहमदनगरमधील कर्जत, जामखेड या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच श्रीगोंदा, सोबतच आपण पाहायला गेलं तर राळेगण, करडा, श्रीगोंदा या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. लागूनच असलेला पुणे जिल्ह्याचा आपण विचार करायला गेला तर पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज थोड्याफार प्रमाणात हे ढगाळ वातावरण राहत आहे. त्यामध्ये जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर या भागांचा समावेश आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अवकाळी पाऊस पडत होता. आज हा पावसाची तीव्रता कमी झालेली आहे. पुढील 2 ते 3 दिवस अजून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. अधिक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.